आज आपण आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील प्रगतशील शेतकरी भरतभाऊ टाले यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या एक एकर क्षेत्रावरती पपईची लागवड केलेली आहे. त्या लागवडीबद्दल आपण आज सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. अ, भरतभाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आपल्या अ, ह्या एक एकर क्षेत्रावरती जी पपईची लागवड केलेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला आज आपल्याकडून सविस्तर जाणून घ्यायला नक्की आवडेल आणि आमचे जे व्ह्युअर शेतकरी आहेत त्यांना ही माहिती आपल्याला अ, नक्कीच अ, लाभदायक होईल असं मला वाटतं. अ, तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, मी भारत विजयराव टाले, राहणार आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी ही ऑफ सीझन पपई पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये लावली. ही इथं मिरचीचं शेत होतं. इथं मिरचीच्या शेतवर एक बेड सोडून साडेआठ बाय साडेपाच या अंतरावर ही पपईची लागवड केलेली आहे.
केलेली आहे. आणि अ, ही जी पपईची लागवड केली आपण, तर एका एकर क्षेत्रामध्ये किती झाडं बसले आहेत हे?
एक आपण नऊशे झाडं बसलेले, साडेआठ बाय साडेपाच,
म्हणजे दोन अ, झाडातलं अंतर अ, साडेआठ साडेपाच फूट आणि दोन रोमनला अंतर साधारण अ, साडेआठ फूट आहे.
साडेपाच फूट आणि दोन फूट साडेआठ.
तर आपण हे जे अ, याचे रोपं घेतलेले आहेत, हे रोपं कुठून आणि याचा सविस्तर ॲड्रेस आपल्याला कळेल का?
आपण हे रोप भूमपरांडा जिथे पर पंधरा नंबर ही सिलेक्शन शेतकरी सिलेक्शन व्हरायटी रिसर्च केलेली होती, तिथून भूमपरांड्याहूनच हे रोपं आणलेले आहेत. जिल्हा धाराशिव.
आणि अ, याची एका रोपाचं काय कॉस्ट पडलं आपल्याला, म्हणजे ट्रान्सपोर्ट सहित सांगा की अ, साधारण भूम भूमपरांड्यापासून तर अ, मेखर आरेगावपर्यंत चौदा रुपयाला एक.
चौदा रुपयापर्यंत पडलं आरेगावपर्यंत, चौदा रुपये. आणि हे जे रोप होते हे पॉलिथिनच्या ऐवजी हा जी हाफ जिफी बॅग आहे तिच्यामध्ये आलेलं होतं.
ओके, त्याची छोट्या साईजच्या बॅग आहे.
तिच्या Half jiffy bag म्हणजे आपल्या पॉलिथिन बॅगपेक्षा याला नुसतं लागवड मजुरी खर्च थोडा कमी येते आणि रूट झोन ॲक्टिव्ह लवकर होते.
okay, बरं. आणि अ, हे जे आपण चौदा रुपयाचं इथपर्यंत रोप आणलं तर साधारण मला वाटतं नऊशे रुप नऊशे झाडांना किती खर्च आला आहे रोपांना? लागवडीचा आणि अ, रोप इथे आणणे हे सगळं एकंदरीत सुरुवातीचा खर्च सांगा पूर्ण.
पंधरा हजार रुपये आलेला
साधारण पंधरा हजार रुपयापर्यंत आपल्याला लागवडीपर्यंत खर्च आलेला आहे. आणि अ, भरत भाऊ, आपण जेव्हा या शेतात फिरतोय तेव्हा आपण पाहतोय की झाडांची कंडिशन खूप चांगली आहे, झाडांची वाढ सुद्धा खूप म्हणजे झालेली नाही आहे, फळांची संख्या चांगली दिसत आहे झाडांना लागली. तर याच्या पाणी व्यवस्थापनेबद्दल तुम्ही काय काय उपाययोजना केला ते आम्हाला सांगा प्लीज.
आहे. सुरुवातीपासून ज्यावेळेस आपण लागवड केलं, लागवड केल्यापासून सुरुवातीचे तीन महिने पाणी नियोजनावर अत्य अतिशय कटाक्षानं नियोजन ठेवायचं. जसं जसं आपली फ फुलधारणा फळधारणा होईल तसं तसं जसं डे बाय डे इन्क्रीज करत जाणे, जशी जशी फळधारणा वाढत जाईल तसं तसं पाण्याचं प्रमाण वाढत जायचं.
म्हणजे सुरुवातीला पाणी अ, जर आपण जास्त दिलं तर मग त्याचे काय तोटे होऊ शकतात?
झाडाची कायिक वाढ जास्त होते.
जसं की ह्या झाडावर जर तुम्हाला सांगायचं असेल तर,
तर या झाडावर हे जे दोन फळामधलं दोन फुलामधलं अंतर जास्त होते आणि झाडाची कायिक वाढ एक्स्ट्रा झाल्यामुळं फळामध्ये आणि फुलामध्ये या अंतर थोडं जास्त येते,
आणि हे जर अंतर जास्त पडलं तर झाडांची वाढ जास्त होऊन मग त्याला अन्नद्रव्य पण जास्त लागू शकतात.
अन्नद्रव्य जास्त लागतात. कारण हे जे पपई झाड आहे हे याचा स्टेम जो आहे हे पूर्ण आतून पोकळ आहे, त्याला जसं होल अँड पोल क्रॉप म्हणतात.
हम्म.
ज्याचा याचं पानाचं ही देठही प- पोकळ आहे आणि खोडही पोकळ आहे.
हा. अच्छा,
जसं जसं आपण वरती जाऊ तसं तसं अन्न पुरवठा याचा कमी होत जातो.
कमी होत जाते आणि त्यामुळंच ज्या शेतकऱ्यांकडे खूप जास्त पाणी आहे त्यांनी उगाचच पाणी देऊ नये असं मला वाटतं.
पाणी कितीतरी जास्त असलं शेतकऱ्यांचं सुरुवातीचे तीन ते चार महिने पाण्यावर अतिशय कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे. पाणी जसं शेतीसाठी अमृत आहे तसं विषही आहे.
अच्छा.
जेवढं आपण नियोजनात देऊ तेवढं अमृत आहे आणि अतिरेक म्हणजे साचेल अशा पद्धतीत पाणी दिलं तर ते विष तयार होते.
आणि हे जे आपण बेड तयार केले समजा, हे बेड करणं करताना आपण ज्यावेळेस लागवड केली त्या लागवडीच्या वेळेस कोणते कोणते खत आपण बेसल डोसमध्ये दिलेले आहेत?
सुपर फॉस्फेट आणि नऊ चोवीस चोवीस.
तर एका एकरला किती सिंगल सुपर फॉस्फेट लागला आपल्याला?
एकच बॅग दिलेले, एक bag super single super phosphate, एक बॅग नऊ चोवीस चोवीस आणि मायक्रोन्युट्रिएंट.
अच्छा, आणि यासोबत काही सेंद्रिय खताचा वापर केला होता आपण?
हो, आपण याच्यात ज्यावेळेस सुरुवातीला खरीपमध्ये ज्यावेळेस मिरची लागवड केली होती नऊ मे मध्ये, तर त्यावेळेस आपण एक पाच सहा अठराली शेणखत टाकलं होतं.
हां, हं. अच्छा, म्हणजे या शेतखत पुरेसं आहे पहिलेच.
हो.
अच्छा. अं, भरत भाऊ, आपण ज्यावेळेस खताच्या नियोजनाबद्दल बोलतो तर याच्या व्यतिरिक्त समोर कसं खत आपण व्यवस्थापन केलं आतापर्यंत याचं?
आतापर्यंत कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा याचे जे आमच्या हॉर्टिकल्चर तज्ज्ञ अनिल तारू सरांच्या मार्गदर्शनातून मी वेळोवेळी त्यांनी जे सांगितलं की हे पीक खादाड पीक आहे, तर आतापर्यंत याला आपण सॉईल ॲप्लिकेशनमधून दोन वेळेस खतं दिलेले.
आतापर्यंत? आणि ह्या ज्या दोन ड्रीपच्या नळ्या टाकल्या आपण, दोन ड्रीपच्या लॅटरल टाकल्या, याचं कारण सांगू शकाल की दोनच का टाकल्या म्हणून? म्हणजे एक एका याच्यावर भागलं नसतं का?
एका याच्यावर भागते, पण ज्यावेळेस जर रूट झोन एकाच साईडनं पाण्याचं जसं जसं झाडाची रुंदी वाढत जाते, हे वाढत जाते, मुळ्या एकच साईड वाढत जातात आणि जर पावसाळ्यात एकच साईड मुळी एकच साईड जर नळी असली तर झाड पडायची भीती जास्त होते.
त्यामुळं आपण हे दोन याला ड्रीपच्या नळ्या ह्या दोन साईडला टाकलेल्या आहेत.
हो, म्हणजे रूट झोन सारखा ऍक्टिव्ह होते.
अच्छा. आणि ह्या ज्या ड्रीपच्या इरिगेशनच्या बाबतीत तुम्ही कटाक्षानं इथं उपाययोजना केलेल्या दिसतंय मला. त्याच्या व्यतिरिक्त याच्यावरती कीटक कीटकांचा जो प्रादुर्भाव होतो, रोगांचा जो प्रादुर्भाव होतो, तर त्या संदर्भात काही फवारण्या वगैरे आपण करतो, त्याच्या संदर्भात काही आम्हाला माहिती सांगाल?
याच्यावर सगळ्यात मोठं जर आपल्या शेताभोवती जर काही कुपाटी वगैरे असली तर रेड स्पायडर माईटचा सगळ्यात जास्त अटॅक होते, नंतर व्हाईट फ्लाय आणि थोड्याफार प्रमाणात फुलकिडे आणि थ्रिप्स. पण या आपल्या याच्यात जर पाण्याचा अति जरी ताण झाला किंवा जास्त जरी झाला, जर वातावरणात सडन जर बदल झाले तर व्हाईट फ्लाय आणि स्पायडर माईट म्हणजे आपला लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त होतो.
आणि मग त्यासाठी आपण फवारण्यांचं अंतर किती ठेवलं आहे, किती दिवसाला आपण फवारण्याचं वगैरे?
नाही, आतापर्यंत याला तीनच फवारण्या झालेल्या आहेत.
ओके.
जसं आपल्याला वातावरणात बदल झाले, काही जर आवश्यकता वाटली, आपण जसे फेरोमेन ट्रॅप लावलेले आहेत, फेरोमेन पिवळे आणि निळे चिकट सापळे, याच्यावर निरीक्षण करून आपण त्या हिशोबाने फवारण्या करायच्या.
पिवळे चिकट पिवळे चिकट सापडतात. अच्छा. आणि आता हा जो कालावधी आहे तुम्ही लागवडीचा सांगितला आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण लागवड केली, साधारण पपईची लागवड बऱ्याच ठिकाणी जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुरू करतात. आपण पूर्वीच म्हणजे ऑफ सीझन लागवड करण्याचं कारण काय?
बाकी इतर राज्यातला आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातली जी पपई लागवड होते ते जानेवारी मार्चमध्ये होते, पण आपण हे जो नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर जो हंगाम निवडला म्हणजे याच्या या शेतकऱ्याचा इतर शेतकऱ्यांचा बा बाजारात माल येण्या अगोदर आपला माल येते आणि बाजारात इतर कोणतीही फळं नसतात. जसं एक जर आंबा जुलैमध्ये संपलेला असतो आणि त्याला इतर कोणतेही कॉम्पिटेटिव्ह फळ नसल्यामुळे आपल्याला बाजारभाव जास्त मिळतात.
आणि हा जो बाजार भाव आहे तर हे जे नोव्हेंबरला लागवड केलेली आपण या पपईची, तर याची फळ काढणी कधीपासून सुरू होईल?
जुलैच्या शेवटपासून चालू होईल, पंधरा जुलैपासून समोर
हा, म्हणजे जुलैच्या शेवटपासून जर चालू व्हायला लागली तर साधारण आंब्याचा पण सीझन त्यावेळेला संपून जातो.
संपलेला असतो. आपल्या ग्रामीण भागात एक म्हणे पपई उष्णतेचं फळ उष्णताही संपलेली असते, तिच्यामुळे ग्रामीण भाग आणि शहरी भागातल्या पिकाकडे खाण्याचा कलही वाढलेला असतो.
हो हो हा, त्या दरम्यान थंडी पण चालू होती, थोडीफार थंडी पडायला लागते, उष्णता कमी झालेली.
हो हो,
आणि बाजारात जेव्हा पपई जाईल तर तेव्हा पपईला मेन कॉम्पिटिशन फळ कोणतं राहील मग त्यावेळेला?
फक्त केळ हे राहील, केळी राहील.
केळी केळी राहील, फक्त केळीचं कॉम्पिटिशन, त्यामुळे आपल्याला बाजारभाव चांगला मिळू शकतो. भारत भाऊ, अंदाजे आपल्याला एका झाडापासून किती उत्पन्न मिळू शकतं? म्हणजे आता हे जे झाडांची आम्ही वाट बघतोय, आता फुलांची संख्या बघतोय, तर आता जवळजवळ आम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस फुलं लागलेली दिसत आहे, फळांची कन्व्हर्जन चालू झालेलं दिसतंय. तर एका झाडापासून आपल्याला किती फळं अपेक्षित आहे साधारण?
ऐंशी किलोपर्यंत आपल्याला एका झाडापासून उत्पन्न अपेक्षित आहे, पण सरासरी जरी आपण पन्नास किलो जरी धरलं आणि नऊशे झाडाचं एक पंचेचाळीस टन जरी माल धरला आणि मिनिमम बाजारातला सगळ्यात कमीत कमी दहा रुपये जरी भाव धरला तरी साडेचार लाख रुपये होतील आणि दीड लाख रुपये खर्च, तरी एका वर्षात आपल्याला खर्च वजा जाता तीन लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
हां, तीन लाख रुपये एका एका वर्षात जर विचार केला आपण,
आणि याच्यात वाढही होईल जर बाजारभाव आपल्या सुदैवानं तीस रुपये पस्तीस रुपये पंचवीस रुपये असा मिळाला तर या प्रॉफिटमध्ये या प्रॉफिट रेशोमध्ये आणखी थोड्याफार प्रमाणात जास्त वाढ होईल.
साधारण तीन साडेतीन लाख रुपयाच्या दरम्यान आपण आता पकडून चाललोय की सगळ्यात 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 कमीत कमी जरी मिनिमम जरी पकडलं तर तीन लाख रुपये आपल्याला शेतकरी म्हणून निव्वळ प्रॉफिट या ठिकाणून मिळणार आहे.
कमीत कमी मिनिमम मिनिमम
याच्या व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी आपण जेव्हा पपई लाग लागवड बघितली तर पपईच्या वर येणारा मुख्य संकट म्हणजे त्याच्यावर येणारा येलो when mosaic हा डिसीज आहे. म्हणजे ज्याला आपण व्हायरस पण म्हणतो, शेतकरी त्याला म्हणतात की आमचे पपई झाडं कोकडायला लागले, त्याला व्हायरस पडलाय, तो व्हायरसमुळे बऱ्याच ठिकाणी आपण नुकसान सामोरं जातो. पण आम्ही तुमच्या बागेत जेव्हा फिरलो, हे सगळे नऊशे झाडं जेव्हा बघतोय तर आम्हाला असं कुठंच जाणवलं नाही की याला त्या व्हायरसचा कुठे इन्फेक्शन आहे किंवा त्याचा रोगाचा या ठिकाणी प्रादुर्भाव झाला आहे. तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केला आहे?
झाडाला जेवढं आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगलं करू, झाड सशक्त ठेवल्यानंतर ते व्हायरसकडे जात नाही. आमचे Kvk चे डॉक्टर अनिल तारू सर सल्ल्यानुसार मी अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या पद्धतीत केलं. आपण जर आपल्या जमिनीच्या ओळखलं पाहिजेत की कोणत्या मायक्रो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, ती कमतरता शोधून ती जर व्यवस्थित वेळोवेळी दिली आणि झाड जर सशक्त ठेवलं तर त्या व्हायरसकडे जातच नाही.
आणि
म्हणजे याचं सगळ्यात मोठं कारण आहे, झाड जर आपण निरोगी ठेवलं, सशक्त ठेवलं तर ते व्हायरसकडे जात नाही.
जात नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आपण काही जैविक निविष्ठांचा सुद्धा वापर आपल्या शेतामध्ये केलेला आहे, तर ते केव्हा आणि कसा केला आहे?
आपण ज्यावेळेस सुरुवातीला लावलेली पपईची लागवड केलेली होती तर आपण परभणी कृषी विद्यापीठाचा बायोमिक्स या जैविक सेंद्रिय निविष्ठेची उपयोग केलेला आहे. तिच्यात सर्व ट्रायकोडर्मा, सोडोमोनस आणि इतर बॅक्टेरियाचं मिश्रण होतं ते दिलं आणि तिच्यानंतर आपल्या अकोला कृषी विद्यापीठ
डॉक्टर पंजाबराव देशमुख.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचं ट्रायकोडर्मा सुडोमोनस आणि ज्यावेळेस आपण रासायनिक खत देतो त्याला इम्प्लि लागू होण्यासाठी त्यांचं एन पी के कॉन्सर्सिया ट्राय आपलं पी एस बी आणि के एम बी म्हणजे पोटॅश सोल्युबल बॅक्टेरिया आणि फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरियाचा वापर केलेला
कॉन्सर्शिया. साधारण याचा वापर किती किलो केला आहे आपण, म्हणजे किती प्रमाण होतं एका एकरसाठी?
आहे. एकरी दोन किलो.
एकरी प्रत्येक निविष्ट आपण दोन किलो यांनी बेडवरती वापरले आहे. आणि शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण जैविक निविष्ठा ह्या पिकाला वापरलेल्या आहे, म्हणजे कोणत्याही पिकामध्ये जेव्हा सॉईलमध्ये मातीमध्ये आपण जैविक निविष्ठा टाकतो तर त्या अन्नद्रव्याचा फ्लो चांगला होतो, अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होऊन देण्यास त्याची माहिती आपल्याला फायदा होतो शेतकऱ्या पिकांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यामध्ये. तर साधारण एकंदरीत जेव्हा आपण बागेमध्ये बघितलेलं आहे तर नऊशे झाडांमधून साधारण पंचेचाळीस टन आपण कमीत कमी जरी हे पकडला, उत्पादनाचा जर रेशो पकडला तर पंचेचाळीस टन उत्पादन यातून अपेक्षित आहे भरत भाऊ यांना. आणि बाजारभाव त्यांनी अगदी दहा रुपयेच पकडलेला आहे. मला असं वाटतं की बाजारभाव सुद्धा दहा रुपयाच्या पेक्षा जास्त भेटेल, कारण जुलै महिन्यानंतर हिंदू धर्माचे बरेच सण चालू होतात आणि उपवासाचे दिवस असतात, त्यावेळेला पपईला चांगली मागणी मार्केटमध्ये असते आणि अशा वेळेला मला वाटतं की दहा रुपयाच्या वरच याला भाव मिळेल आणि भरत भाऊ यांना चांगलं उत्पन्न यातून मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपण शेतकऱ्याची मुलाखत यासाठी या ठिकाणी घेतली, त्यांना स्वतःचे अनुभव यासाठी सांगायला लावले की कारण त्यांनी कोणत्या गोष्टी उपाययोजना केल्या आहेत तर त्या वातावरणाच्या वर अवलंबून ते राहिले, मायक्रो ऑब्झर्वेशन त्यांच्या शेतामध्ये आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीतूनच त्यांना यातून मिळकत चांगले होणार आहे. तर आपण शेतीचा न्यूटनच्या सर्व टीमकडून भरत भाऊंना पुढील याच्या उत्पादनासाठी शुभेच्छा देऊया आणि ईश्वरचरणी प्रार्थना करूया की त्यांना खूप चांगलं उत्पादन यातून मिळेल. भरत भाऊ, आपण दिलेल्या या मुलाखतीबद्दल आपले खूप खूप आभार आणि आपण असेच नवीन नवीन प्रयोग शेतामध्ये करत राहावे आणि आम्ही आपल्या अनुभव इतर शेतकऱ्यांपर्यंत असेच पोहोचवत राहू, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आपण भरत भाऊ टाले यांची घेतलेली मुलाखत, त्यांचे अनुभव प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आमचा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात आपण शेअर करावा. आपला आमचा आजचा ही मुलाखतीचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनल ला लाईक करा, आमच्या व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलचा बेल आयकॉनसुद्धा दाबा. धन्यवाद.